नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थ्यांनो, थोडाही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण खूप महत्त्वाचे आज मी दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण घेतले आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या काही महत्त्वाच्या वन लाइनर स्वरूपामध्ये चालू घडामोडी पाहून घेऊया. तर पहिला प्रश्न आपला होता कालचा, तर महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी सलग चौथ्यांदा कोणाची निवड करण्यात आली आहे? तर अजित पवार यांची. यानंतर आपल्या भारताचा नव्वदावा ग्रँड मास्टर कोण ठरलेला आहे? तर ए आर इलमपार्थी. यानंतर अलीकडेच इंग्लंडच्या कोणत्या क्रिकेट खेळाडूला नाईटहुड सन्मान मिळाला आहे? तर जेम्स अँडरसनला. यानंतर चौथा प्रश्न कालचा आपला, तर अलीकडेच महाराष्ट्र राज्य सरकारने कोणत्या रोगाला नोटिफायबल डिसीज म्हणून घोषित केले आहे? तर कुष्ठरोगाला. यानंतर एफ I D बुद्धिबळ विश्वचषक ट्रॉफीचे नाव बदलून कोणाच्या नावावर ठेवण्यात आले? तर विश्वनाथन आनंद यांच्या. यानंतर कोणत्या अंकाला डिक्शनरी डॉट कॉमने दोन हजार पंचवीस या वर्षातील सर्वोत्तम अंक म्हणून जाहीर केले आहे? तर सिक्स सेवन या. यानंतर पुढील प्रश्न, तर लिथुआयन कादंबरीचे नुकतेच हिंदीमध्ये प्रकाशन झालेले आहे, तर त्याचे अनुवादन कोणी केले? तर डॉक्टर पूनम तिवारी यांनी केले आहे. यानंतर अलीकडेच कोणत्या देशाने ह्युनमू फाईव्ह हे क्षेपणास्त्र प्रक्षेपित केले आहे? तर दक्षिण कोरिया. यानंतर पुढील प्रश्न, दया डोंगरे यांचे नुकतेच तीन नोव्हेंबर रोजी निधन झाले आहे, तर त्या कोण होत्या? तर त्या होत्या ज्येष्ठ अभिनेत्री. यानंतर कालचा आपला दहावा आणि शेवटचा प्रश्न होता, राष्ट्रीय गृहिणी दिवस कधी साजरा केला जातो? तर तीन नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. लक्षात ठेवा, दिनविशेष हा प्रश्न. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत. आज आहे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख. तर आजचा आपला पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, तर तन्वीर नाट्यधर्मी पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दुष्यंत गुणशेखर यांना. कोणाला? तर दुष्यंत गुणशेखर यांना. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस या वर्षाचा तन्वीर नाट्यधर्मी पुरस्कार दुष्यंत गुणशेखर यांना जाहीर झाला आहे. तर दुष्यंत गुणशेखर हे क्रियाशक्ती या नाट्यसमूहाच्या माध्यमातून सामाजिक सामंजस्यावर भाष्य करणारी नाटके रंगमंचावर आणतात आणि तामिळनाडूमध्ये रंगभूमीशी संबंधित अभ्यासक्रम विकसित करून या क्षेत्रामध्ये भरीव कार्य करत आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा, तर नेदरलँड देशाचे पहिले समलैंगिक पंतप्रधान कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी रॉब जेटन. कोण? तर रॉब जेटन बनले आहेत. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, नेदरलँडचे पहिले समलैंगिक पंतप्रधान रॉब जेटन बनणार आहेत. तर एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली डेमोक्रॅट्स सिक्स सिक्स म्हणजे डी सिक्स सिक्स या सेंट्रिस्ट लिबरल पक्षाने विजय मिळवला, ज्यामुळे ते नेदरलँडचे सर्वात तरुण आणि पहिले उघडपणे समलैंगिक पंतप्रधान बनण्याच्या मार्गावर आहेत. तर सध्या ते सरकार स्थापन करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत, ज्यासाठी त्यांना इतर पक्षांशी युती करावी लागेल. यानंतर तिसरा प्रश्न, भारत डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कोणत्या देशातून आठ चित्ते आणणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी बोत्सवाना या. कोणत्या? तर बोत्सवाना या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत बोत्सवाना या देशातून डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आठ चित्ते आणणार आहे. तर या प्रोजेक्ट चित्ता उपक्रमाअंतर्गत हे चित्ते आणले जात आहे. तर विद्यार्थ्यांनो, सध्या हे चित्ते बोत्सवाना येथे क्वारंटाईनमध्ये ठेवण्यात आले असून डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत त्यांना भारतामध्ये आणण्याची योजना आहे. यानंतर यापूर्वी आपल्या भारताने नामिबिया दोन हजार बावीस आणि दक्षिण आफ्रिका दोन हजार तेवीस येथून चित्ते आणले होते. तर नवीन येणारे चित्ते मध्य प्रदेशातील कुनो नॅशनल पार्कमध्ये आणि नंतर गांधी सागर अभयारण्यामध्ये सोडले जाण्याची शक्यता आहे. यानंतर चौथा प्रश्न, तर अत्यंत गरिबी निर्मूलन करणारे आपल्या भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी ते आहे केरळ हे राज्य. कोणते? तर केरळ हे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतातील केरळ हे राज्य अत्यंत गरिबी निर्मूलन करणारे पहिले राज्य बनले आहे. तर एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केरळ पिरवी दिनानिमित्त म्हणजेच राज्य स्थापना दिनानिमित्त केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी राज्याला अधिकृतपणे अत्यंत गरिबीमुक्त घोषित केले आहे. यानंतर आपला पाचवा प्रश्न पाहून घेऊयात. तर मुंबईतील माझगाव डॉक येथे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत खोल समुद्रातील मासेमारी जहाजाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी अमित शहा यांच्या. कोणाच्या? तर अमित शहा. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर मुंबईतील माझगाव डॉक येथे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत खोल समुद्रातील मासेमारी जहाजांचे उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तर हा कार्यक्रम सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडला, ज्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे व अजित पवार तसेच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे देखील उपस्थित होते.
तर या उपक्रमामुळे आपल्या महाराष्ट्रातील समुद्री मत्स्य व्यवसायाच्या आधुनिकीकरणाला चालना देखील मिळणार आहे. यानंतर सहावा प्रश्न, पूर्वी प्रचंड प्रहार हा त्रिसेवा सराव कोठे आयोजित केला जात आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी अरुणाचल प्रदेशमध्ये. कोठे? तर अरुणाचल प्रदेशमध्ये आयोजित केला जात आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर प्रचंड प्रहार, पूर्वी प्रचंड प्रहार हा त्रिसेवा सराव अरुणाचल प्रदेशमधील मेचुका येथील उंच प्रदेशामध्ये आयोजित केला जात आहे. तर या सरावाचा मुख्य उद्देश आहे भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दल यांच्यातील युद्ध कौशल्य, तंत्रज्ञानाचा वापर आणि तिन्ही दलांमधील समन्वय वाढवणे असा. तर विशेषतः तर उंच उंच पर्वतीय प्रदेशातील बहु डोमेन ऑपरेशनसाठी आहे हा. आणि मार्च दोन हजार पंचवीस मध्ये देखील भारतीय लष्कराने पूर्व कमांड अंतर्गत अरुणाचल प्रदेशामध्ये प्रचंड प्रहार सराव आयोजित केला होता. यानंतर सातवा प्रश्न, तर विद्यार्थ्यांनो पहिला B W F air badminton विश्वचषक कोठे आयोजित केला जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर option B Sharjah U A E मध्ये. कोठे? तर शारजहा यू ए ई मध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पहिला B W F air badminton विश्वचषक संयुक्त अरब अमिराती म्हणजे यू ए ई मधील शारजहा येथे आयोजित केला जाणार आहे. तर स्पर्धा अकरा ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे, ज्यामध्ये बारा देशांचे संघ सहभागी होतील. यानंतर आठवा प्रश्न, आपल्या भारताच्या पहिल्या संरक्षण ईव्हीचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वीर ईव्ही. काय आहे? तर वीर ईव्ही असे नाव. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारताच्या पहिल्या संरक्षण ईव्हीचे नाव वीर असे आहे. तर प्रवेग डायनामिक्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये हे electric technical all terrain vehicle म्हणजेच E T A T V बाजारात आणले आहे. लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाहन विशेषतः लष्करी वापरासाठी डिझाईन केलेले आहे. यानंतर नववा प्रश्न, डिक चेनी यांचे नुकतेच निधन झाले आहे, तर ते कोणत्या देशाचे माजी उपाध्यक्ष होते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी अमेरिका या देशाचे. कोणत्या? तर अमेरिका या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अमेरिकेचे माजी उपाध्यक्ष डिक चेनी यांचे नुकतेच तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले आहे. तर ते युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका या देशाचे माजी उपाध्यक्ष होते. तर त्यांनी दोन हजार एक ते दोन हजार नऊ या काळामध्ये राष्ट्राध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू बुश यांच्या प्रशासनाखाली अमेरिकेचे सेहेचाळीसावे उपाध्यक्ष म्हणून काम केले आहे. तर त्यांना अमेरिकाच्या इतिहासातील सर्वात शक्तिशाली उपाध्यक्षांपैकी एक मानले जाते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे आपला. तर हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे. तर जागतिक त्सुनामी जागतिक दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी पाच नोव्हेंबर या दिवशी. केव्हा? तर पाच नोव्हेंबर या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिक त्सुनामी जागरूकता दिवस दरवर्षी पाच नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. तर या दिवशी त्सुनामी सारख्या आपत्त्यांबद्दल जागरूकता निर्माण केली जाते आणि आपत्कालीन तयारीसाठी उपाययोजनांना प्रोत्साहन देखील दिले जाते. तर याचे उद्दिष्ट आहे मुख्य, तर त्सुनामीची कारणे, धोके आणि धोक्याची चिन्हे याबद्दल लोकांमध्ये जागरूकता वाढवणे. आणि इतिहास काय, तर सव्वीस डिसेंबर दोन हजार चार रोजी आलेल्या विनाशकारी हिंदी महासागर त्सुनामीच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार पंधरा मध्ये हा दिवस साजरा करण्याची घोषणा केलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलाय आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॉमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर सोपा प्रश्न आहे, प्रश्न पाहून घेऊया. तर आपल्या महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी सलग चौथ्यांदा कोणाची निवड करण्यात आली आहे? तर सर्वांनी योग्य उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.